सिद्धांत घाणेकर हा दापोली तालुक्यातील देगावचा. खूप आनंदात होता. कॉलेज करून दुसऱ्या दिवशी तो आपल्या गावी जाणार होता, पण नियतीला हे मंजूर नव्हतं. चिपळूण येथील आपल्या DBJ कॉलेजच्या समोर तो उभा होता. अचानक भिंत गडगडली आणि तो त्याच्या खाली दाबला गेला. आसपास कुणीही नसल्यामुळे तो या भिंतीखाली गाडला गेलाय याची पुसटशी कल्पनासुद्धा कोणाला आली नाही. तो रात्रीपर्यंत घरी पोहोचला नाही म्हणून कुटुंबियांनी तक्रार दाखल केली. दुसऱ्या दिवशी असं कळलं की तो या ढिगाऱ्याखाली दबून गेला होता आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. संरक्षण भिंत एवढ्यासाठीच बांधली गेली होती की लोकांचं संरक्षण होईल, पण सिद्धांतला मात्र या भिंतीमुळेच आपला जीव गमवावा लागला. सर्वांना आशा आहे की या प्रकरणी जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई होईल. पण सिद्धांत मात्र नाहक या निष्काळजीपणामुळं आपल्या जीवाला मुकला आहे. या दुर्दैवी घटनेमुळे त्याच्या कुटुंबियांची काय अवस्था झाली असेल हे कल्पना करणंच अवघड आहे.
तर नक्कीच जेव्हापासून या हायवेचं काम सुरू झालंय, ज्या कॉन्ट्रॅक्टरने या हायवेचं काम घेतलंय ते अनेक ठिकाणी अनेक अडचणी आहेत. मध्यंतरी ब्रिज पडून मोठा अपघात या ठिकाणी झाला आहे. त्यानंतर काल परवा देखील यांचाच जे पिलर कटिंगचं काम चालू आहे त्यात देखील एक मोठा अपघात झाला आहे. सुदैवानं त्या ठिकाणी देखील 2-3 कामगार हे बचावलेले आहेत. आज पण आपण या ठिकाणी पाठीमागे वॉल जर पाहाल तर या ठिकाणी पाणी निचऱ्याचं कोणती व्यवस्था या ठिकाणी व्यवस्थित नसल्यामुळे मुख्यतः यानंतर जी जांबा भिंत जी वरती झाली आहे ती या ठिकाणी कोसळलेली आहे. त्यामुळं माझं म्हणणं आहे की पहिल्यांदा या ठिकाणी याची चौकशी झाली पाहिजे आणि जे कोणी या यंत्रणेमध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. यामध्ये जर हायवे प्रशासनाचा जर हलगर्जीपणा असेल तर त्यांच्यावर 67 मनुष्यवधाचा गुन्हा हा या ठिकाणी दाखल झाला पाहिजे. आणि नक्कीच या ठिकाणी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन करणार आहोत. कारण की गेले 5-6 वर्ष या ब्रिजच्या माध्यमातून, या हायवेच्या माध्यमातून जे काही अतोनात हाल या ठिकाणी चिपळूणवासियांचे होत आहेत ते खूप दयनीय आहेत आणि त्याकरता नक्कीच आम्ही आवाज उठवणार हे आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.